हिमायतनगर तालुक्यात एक्सप्रेस फिडरलाईन पोल अवघ्या काही महिन्यातच जमिनीकडे झुकले, बोगस कामाची चौकशी करा, सामाजिक कार्यकर्ते वामनराव पाटील मिराशे यांची मागणी. हिमायतनगर तालुक्यातील पळसपूर येथील 33 केव्ही विद्युत केंद्रावरून घारपूरकडे जाणाऱ्या एक्सप्रेस फिडर लाईन पोलचे काम अत्यंत बोगस करण्यात आले आहे. केवळ रस्त्याच्या 5 फूट दूरवर पोल उभे करण्यात आले असून नुकत्याच झालेल्या पावसाच्या पाण्याने आणि हलक्याशा वादळाने अनेक पोल जमिनीकडे झुकले तर काही ठिकाणी खाली पडले आहेत. अर्धापूर माहूर या राष्ट्रीय महामार्गावरील घारापूर येथील वळण रस्त्याला लागून करण्यात आलेल्या नूतन लाईनचे पोल जमिनीकडे झुकले असून या ठिकाणी रात्रीला वाहन जात असताना पोलला धडकून अपघात होण्याची शक्यता वाढली आहे. सुदैवाने हा खांब रस्त्याकडे झुकला. हाच खांब जर शेतात पडला असता तर एखाद्या शेतकऱ्याचा जीव घेण्यास कारणीभूत ठरला असता. खांब उभे करताना थातुरमातुर पद्धतीने खड्डे करून काम उरकत बिले काढण्याचा प्रयत्न झाला आहे. अशा बोगस कामाची कार्यकारी अभियंता यांनी चौकशी करून संबंधितावर कारवाई करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते वामनराव पाटील मिराशे यांनी Nanded news लाईव्हशी बोलताना केली आहे.
जे आपला अर्धापूर ते माहूर राष्ट्रीय महामार्ग आहे, ते आपल्या हिमायतनगर तालुक्यामध्ये एक घारापूर गाव आहे. घारापूर ते हिमायतनगर याच्या मधामध्ये एक्सप्रेस फीडर MSCB ने हे केलेलं आहे. गावासाठी स्पेशल लाईन आहे आणि त्या लाईनीसाठी गेल्या मला वाटतं एक 15-20 दिवसाखाली, महिन्याखाली झालेलं काम आहे. आणि या रोड पासून प्रत्येक जागी एक 5 फूट अंतरावर पोल उभे केलेले आहेत बघा. हे जे इथला जे बी अभियंता आहे समजा MSCBचा कर्मचारी आणि त्यांचे जे सुपरवायझिंग करणारे, त्यांनी रोडपासून 5 फूट अंतरावर पोल उभे केले आणि जवळपास एक महिना झाले नाही तर ती लाईन पूर्ण पडून गेली बघा. एक्सप्रेस फीडरचं काम आहे. अशोका लिमिटेड कंपनीच्या नावाखाली इथले सगळे लोकलचे कामगार काम करत होते. जसे की आता आपले छोटे मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत नांदेडचे, लायसनधारक कॉन्ट्रॅक्टरनं काम केलेलं आहे. त्यावेळेस आम्ही बी तक्रार केली होती की बाबा हे काम चुकीचं झालं म्हणून आम्ही थांबवायचे प्रयत्न केलो, परंतु यांनी कोणी ऐकले नाही. या अगोदर आपण एक बातमी लावली होती, याच्या पहिले 1 किलोमीटर अंतरावर एक माणूस दगावलेला आहे. आणि खरोखरच MSCBचं 100% आज जसं की आपण पाहत आहोत 100% चुकीचं काम आहे. त्याला कोणाची काही देखभाल नाही, पाहणारा माणूस नाही, मालक नाही. जावो यारो बांधो वारा आधा तुम्हारा आधा हमारा. कॉन्ट्रॅक्टरासोबत त्यांचे जे आता बिल करणारे काही कर्मचारी असतात त्यांनी त्यांचं आपलं पोळी बाजून घ्यायचं काम करतायत बघा. आज मी सिमेंट रोडवर उभा आहे इथं. आज हे पोल इकडे पडला, सिमेंट रोडवर आला, आणि जर समजा तिकडे पडला असता तर त्या घारापूरमधल्या एखाद्या शेतकऱ्याचा जीव घेतला असता. शेतकऱ्यांच्या जीवितवाशी खेळतात हे लोक. आज काल पाहतो आपण, काल वाऱ्या याच्यामध्ये धानोऱ्यामध्ये जयस्वालचा आमच्या एका मित्राचा काल बैल वारला. ते लक्षात नाही हो. एक जगदाळे नावाचा सुपरवायझर होता इथं, भोकर डिव्हिजन मधला आहे. आम्ही त्यांना त्या टायमाला तक्रारी केली होती. आणि असं एकच प्रकरण नाही, एक्सप्रेस फीडरचं पूर्ण हदगाव हिमायतनगरमध्ये नसून पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये पहा, रोडपासनं जे की ज्या रोड कॉन्ट्रॅक्टरनं जे भर भरला इथं 6-7 फूट 8 फूट जो भर भरला त्या भरवर असं असणारं त्यांनी मशीनद्वारे प्रत्येक पोल उभे केले, मशीनच्या खड्ड्याने पोल उभे केले, तर त्या भरावरच पोल उभं टाकल्यामुळे आज पहिल्या पावसामध्ये प्रत्येक पोलनं कोण्या पोलनं मान वाकडी केली तर कोणत्या पोलनं अंग टाकून दिलं, असं फार म्हणजे 100% चुकीचं काम होत आहे. आणि याला माझं म्हणणं आहे की बाबा कुठल्या तरी लोकप्रतिनिधींनी याच्यावर चांगला आक्षेप घ्यावा, कुठेतरी कोणाचं काही बळी जाऊ नये याची काळजी घ्यावं. यासाठी आता इथं आम्ही येऊन स्वतः नजरेनं पाहतो, एक पोल नाही तर या घारापूर बसणं हिमायतनगर, हिमायतनगर बसणं पळसपूर कमीत कमी 13-14 पोलं असे लोंढलेले आहेत. आणि हे उद्या एखाद्या रोडवर पडला तर त्या रोडवरच्या वाहनवाल्याचा जीव घेईन आणि शेतात पडला तर शेतकऱ्याचा जीव घेईन. याच्यासाठी थोडंसं लोकप्रतिनिधीला माझी विनंती आहे, आपण याच्यावर आवर्जून लक्ष घालावं एवढीच विनंती आहे.